नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चाललंय तुमचं? नाश्ता पाणी झाले का भावांनो बहिणींनो तुमचे? आमचा राहिलाय अजून नाश्ता पाणी. काय तुम्हाला नाश्ता कधी करायचा हो?
बनवून गेला तेव्हा
काय बनवू नाश्त्याला?
गाडी
तुम्ही काय करायला तिथं मंदिराजवळ?
वायर लावला ना मंदिराचा.
मंदिराजवळ वायर फिट करायले का? लय मोठा वायर झालाय तो खरंच, फिट झाल्यामुळं ते. नाश्त्याला तुम्हाला काय बनवायचं? पोहे बनवायचे का काय बनवायचे? साबुदाणा संपलाय आपला तर घेऊन या. हा, किराणा आणायला गेल्यावर साबुदाणा संपला, घेऊन या. ते पहा आता चहा पाणी राहिलाय. आता म्या घेतेले चहा पाणी, छकूच्या पप्पाची राहिली चहा पाणी. गरम पाणी ठेवावं लागन त्यायला आंघोळीला. आता नेमकेच आलेत ते कामाहून. ते वायर लय लंबा झाला मंदिराचा, तर फिट करायला लागलेत ते. हरसूचं दिलंय आता शाळेचं आवरून, शाळेत गेलाय त्यो. घरातले काम गिम झालेत मग. आता आता नाश्ता पाणीच राहिला यायचा. नाश्ता आवरून द्यावा लागन, मग काम हलकं झाल्यासारखं वाटतं यायला. नाश्ता पाणी आवरून दिला तर कामाला जावं लागन. आता पहा, काल साफसफाई केली परवा दिवशी, आता काय टेन्शन नाही राहिलं. आता दिवाळीचा याच्या पप्पाला म्हणावं लागन घराला कलर द्या म्हणून, असाच द्यावा लागन, फिक्कट पिवळा आहे ना, कवरं घासत बसाव्या घराला. हरसू म्हणतोय आमचा फिक्कट पिवळा द्या, फिक्कट गुलाबी द्या, पण हे जसा आहे तसाच द्या म्हणलं यायला, असाच कलर चांगला आहे. फिक्कट गुलाबी असल्यावर लय धूळ बसती त्याच्यात, लय आधीच तर क फरशीचा कलर चांगला नाही तर लय घासावं लागते ती, चालूच राहावं लागतंय घासायला तिला. पा कसा कलर येतो, जसा त्या दिवाळीला आहे तसाच फरशीचा कलर आहे. घासतच राहावं लागतंय तेव्हा चक राहते ती, नाही तर वरी रूम असून माती माती सारखं होतंय लय. आणि पायाला माती चिपकली तर याच्या पप्पाला आवडत नाही, म्हणून मग चालूच राहावं लागतंय त्या फरशीला घासणं. पा आपले सगळे कामं झाले तुमचे, नाश्ता पाणी राहिला.
चाकू कुठं ठेवला तो?
तुमच्याजवळ दिलाय ना चाकू, तिथंच पा, तिथंच चाकू द्याल म्या तुम्हाला. आहे का कडाथ्यावर ठेवलाय ती मी, कडाथ्यावर ठेवेल होता का?
पाटो पडलाय आपला हे ठेवते आता. पोहे खाताक मग? हा बर. येताना सांबार नाही आणला असते मी. सांबार घेऊन यायचं ना. हा
तिकडे रानातून आणायला का खरी ना.
कुठून? तीन नंबरच्या शेरीतून? बर जाऊ द्या मग, मी आणायला जाईन थोडं थांबून आता. पहा आता पाणी पिते आता. चहा पाणी झालाय मग आता. चहाच केलाय आज काय मी बटर गिटर खाल्ले नाही, त्याच्या पप्पासोबत खाईन आता. यायची पण लय घुळमुळ असते, लवकर आवरत नाही ते. लवकर आवरायचा नाश्ता पाणी, कटावून येतेत कामावून ते, कटाळ येतोय त्यायला. आल्या आल्या नाश्ता हे करायला थकेला असते तर कामावून आल्यावर लय जीव थकतोय त्यायचा. सकाळी साडेपाच वाजायच्या अगोदर जावं लागतंय त्यायला. गरमट वातावरण आहे इकडं आता. जेवढं थंड पाणी असलं तेवढं चांगलं वाटते प्यायला. एवढं गरमट वातावरण आहे. हिवाळ्यात नाही एवढी गरमी होत मग इकडं थंड वातावरण असतंय. पावसाळ्यातच चालतंय गरमी गरमी. ह्या वर्षी पाऊस नाही झाला म्हणून एवढी गरमी, नाहीतर लय पाऊस होतोय आमच्याकडं. मग थंड वातावरण असतंय. पाणी ठेवू का हो तुम्हाला? पाणी ठेवू आंघोळीला? हा बरं. ते चाकून इकडं आणा, मला आरबाळावं लागतंय. आम्ही नट फिट करायला ठेवले चाकू, ते चांगलं आहे ते आणि दारी म्हणून नट फिट केल्या जाते त्याला. हर्षूच्या शाळेत कधी जाणार आहे तुम्ही आता फी भरायला? हम्म
उद्या उद्या
उद्या का? ट्युशनची पण फी आली आता त्याच्या.
उद्या उद्या
सगळं उद्याच करणार आहे का तुम्ही?
उद्या
बरं. आणि शॉपिंगला पैसे कधी देणार आहे दिवाळीचे आता?
उद्या उद्या.
उद्या उद्याच सगळं
मग तुला सांगतो ना का शॉपिंगला पैसे फी कधी भरायची एखाद्याच असते का?
एक खट्यात असतंय. बुधवारच्या बाजारला जाणार आहे मी.
तिथं सगळं राहतंय सामान पोरीचं. किती वाजता जायचंय तुम्हाला कामाला आता?
दहा वाजता.
दहा वाजता का? आणा ते मी ते इकडं आणले ते पाकिट आणा, इकडं ठेवून देते ती मी. भुक्का करायचा त्याचा बारीक.
हम्म.
बरं, पावडर का मिक्सरमधून काढून.
पावडर.
थकले का मग कामावून आले? आता चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो. चला भावांनो बहिणींनो, आता भांडे गिंडे घासलेत, ते भांडे गिंडे लावून देते. त्याच्या पप्पाला आलाय नाश्ता पाणी करायचा कटाळा. कधी उठवते आता आणि कधी राहो. मी मग काम आवरून घेते आता. भांडे गिंडे लावायला लागली मी. आता हे भांडे जिथल्या तिथं लावून गेले तर मग एवढा गर्दा पण नाही राहत खाली. जेव्हा नाश्ता करायचा तेव्हा करतीन ते. आता मी घेते आवरून हे घरातले काम. जावा म्हणजे तेव्हा देईन नाश्ता पाणी करून त्यायला. कामावून आल्यावर लयच आळस करतेत नाश्ता करायला. आवरायचं लवकर तर त्यायला समजत नाही पटकन. आणि ते थकेल असतं ते एवढ्या लवकर नाही नाश्ता पाणी करू वाटत. झाले आता आपले भांडे गिंडे लावून. भांडे घासून घुसून ठेवले होते सगळे. पाणी गिनी ठेवावं लागेल आता यायला गरम पाणी आंघोळीला. भांड्याची जाळी ठेवली आता वरी. कधी उठा बापा आणि कधी राहा. मी आवरून घेते आता. काही भाजीचं पाहावं लागन, काय भाजी करावं लागन तर काही समजत नाही काय खावा आणि काय राहावं. तर लेकरायचे लय गराने राहतेत भाज्याचे. काय करावं काय करावं रोजच. सकाळ झाली म्हणजे तोच विषय भाजीचा. काय भाजी करायची काय भाजी करायची. एकाला एक आवडते आणि एकाला एक नाही. हे म्हणतंय हे नको मला आणि ते नको मला. मग काय नाही, मी काही खाते. हरसूचे पप्पा पण काही खातेत. हरसूचेच नाटके चालतेत आमच्या. हे नको मला ते नको मला. कधीच तुम्हाला आमच्या गल्लीत कोणीच दिसणार नाही. एकदम शांत वातावरण. पा वातावरण आहे. सगळे लेकरं शाळेत गेलेत आता. कोणीच दिसणार नाही तुम्हाला आमच्या गल्लीत. शांत वातावरण आहे इकडचं. पा बाराच्या पुढं गल्लीत जास्त धिंगाणा असतोय लेकरायचा. बाल्कनीत आले मी, उन्हान डोळे दिपाय लागले. लेकरं शाळेत जायला असते तर मग एवढं वातावरण शांत राहतंय आणि बाराच्या पुढं मग लेकरायचा धिंगाणा चालतोय. पण आमचा हरसू काही खेळायला जात नाही लेकरायला, त्याच्या मित्रा गित्रायत जात असतोय. इकडं नाही त्याचे मित्र कोणी, या गल्लीत मित्र गित्र नाहीत. का हो, तुमच्या फोनात चार्जिंग नाही झाली का?
नाही ना,
काय शिक लावलाय?
आत्ताच लावलाय.
बरं, सकाळ आलाय का तुम्हाला चहा पाणी प्यायचा? आज चहा पाणी पिऊन घ्या. हा चला आता चहा पाणी करून देते मी तुम्हाला. चला भावांना बहिणींना यायला चहा पाणी करून देणं लागतंय, बळच यायला सकाळी घोड्यावर बसवणं लागतंय.
बरं जाऊ द्या.
घ्या चहा घ्या चहा, पण लवकर घेत नाहीत ते.